श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 9 ऑगस्ट रोजी असणाऱ्या नागपंचमीचे महत्त्व आणि तवा चाकू या दिवशी का वापरत नाही हे आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर नागपंचमीची कथा ही श्रवण करूया. तर श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सण उत्सवाला विशेष असे खास महत्त्व आहे. तर श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. तर महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे नाग आहे. तर हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला विशेष असे महत्त्व आहे. तर या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागांची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते व नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही. असे का ते आपण जाणून घेऊया. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये. तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बीळ जमिनीत असते, ते तुटण्याची भीती असते. तर यामुळे श्रावण नागपंचमीला वापरला धारदार वस्तू ह्या वापरल्या जात नाही. तर आता श्रवण करूया नागपंचमीची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झाले, वारुळात जी नागांची नागकुळा होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिलंही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिलं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आलं. फोफावत शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नागनागिन 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाने लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत.
मोठ्या आनंदानं पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझी आई बाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे, आपलं मत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही, असं म्हणून ती असं म्हणू लागली. तिनं ती ऐकली, वाईट वाटलं. तिनं आई बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापानं तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीचे दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असे सांगितले. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य असं सांगतं की किती दुष्ट प्राणी असला आणि त्याची जर आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्या वाचून राहत नाही. तर तुम्हाला ही नागपंचमीची व्रतकथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.